Holy morning to my all divine soul family. तर येस, आज मी जात आहे घृष्णेश्वर इथे. येस, shravan mas सुरू पण मस्त सुरू झालेला आहे. Early morning we caught our bus and then मस्त निसर्गाचा आनंद घेत आम्ही जो कन्नड घाट असतो तिथून आम्ही जात आहोत. मस्त याचा आनंद घेत. फायनली बसवाल्यांनी आम्हाला मस्त स्पॉटवरती सोडलं. तिथून फक्त काहीतरी मिनिटावरती मंदिर आहे.
So we reach on the Verul. Yes. कैसा लगा मैम आपको अ, लाल परी का ट्रैवल करके?
वाह, बहुत अच्छा. नेचुरल सराउंडिंग्स में खूब मजे ले रही हैं. चलो चलो.
बस पूर्ण मंदिरापर्यंत नाही गेली, बट त्यांनी आम्हाला खूप छान स्पॉटजवळ ठेवलं की जिथून खूप मंदिर दोन मिनिटावरती होतं फक्त. तर येस, रस्त्यामध्ये ही मोठी शिवलिंग लागती, तर बघून खूप मन प्रसन्न झालं. हर हर महादेव. श्रावण मासच्या निमित्ताने खूप भारी दर्शन झालं आहे आमचं. आता आम्ही जात आहोत घृष्णेश्वर मंदिराकडे आणि फायनली पोहोचलो. खूप सारे भक्तगण इकडे आलेले होते दर्शनासाठी. आमच्या पहिल्या पावसाने हजेरी लावून दिलेली होती. तर मी इथं तिसऱ्यांदा जात आहे. जेव्हा मी लहान होते तेव्हा गेलेले आहे. आणि then बारावं ज्योतिर्लिंग आपण जे म्हणतो ते हेच घृष्णेश्वर महादेवाचं मंदिर. आणि ते तुम्ही स्टेही करू शकतात. भक्तनिवास पण इथं अवेलेबल आहेत, so you don't worry about that. तर we met all trio together and then मस्त पूजापत्री घेऊन आम्ही मंदिराच्या दिशेकडे गेलो. पण गाईस वेट, तिथं मोबाईल अलाउड नाही आहे, तर तुम्हाला ते जमा करावं लागतात एका काउंटरमध्ये. Even bag also not allowed there. भारी वाटतं आहे ना, आजूबाजूचे मस्त छोटे छोटे दुकानं आहेत आणि मस्त तुम्हाला शॉपिंग करावं असं वाटेल असे असे शॉप्स आहेत तिथं. And you will get easy things there जे तुम्हाला आवडतात तिथं. तर हेच आता इकडे मोबाईल काउंटर आहे, तर ते पर मोबाईल दहा रुपये घेतात फक्त. तर तुम्ही तिथं देऊन तुमचे मोबाईल जमा करून छान पद्धतीने दर्शन घेऊ शकतात. तर लवकर झाले जायचं मंदिरामध्ये, कारण की तुम्हाला लाईनमध्ये वेट करावं लागतं. आम्हाला साधारण दोन घंटे लागले असतील दर्शनाला. आणि गाईज, दर्शन करून खूप अवेसम भारी सुंदर वाटलं, शब्दात नाही सांगू सांगू शकत तिथं. तर तुम्ही गेल्या गेल्या ना तिकडे मंदिराचं दर्शन घेतलं की प्लीज मेडिटेटला बसा. तुम्हाला याची आख्यायिका, याची स्टोरी माहिती असेल, so I will not gonna repeat here. तर my dear friends, दर्शन झाल्यानंतर ना मस्त समोर एक मंदिर आहे, तर मस्त विशाल भंडारा पण होतं चालू. तर येस, आम्ही तिथला त्या प्रसादाचा आस्वाद घेतला. खूप जबरदस्त टेस्टी होता. आणि आम्ही सकाळून डायरेक्ट निघालो होतो आणि डायरेक्ट दर्शन घेतलं आणि then मग आम्ही भंडाऱ्यात गेलो जेवायला. छान होतं सगळं. आणि इथं खूप छान मस्त सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही महादेवाचा मस्त ब्लेसिंग घ्या आणि मस्त एक्सप्लोर करा तिथले जे जे प्लेस आहेत तिथे.
आम्ही छो छोटीशी शॉपिंग केली इथं, छोटीशी. आणि then my dear friends, इथं आजूबाजूला खूप सारे स्पॉट्स आहेत जे जे दोन मिनटाच्या एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
तो अच्छा होता है.
<laughs> मैम, आपको कैसे लगा घृष्णेश्वर का दर्शन करके, ज्योतिर्लिंग जो बारहवां ज्योतिर्लिंग है?
बहुत अच्छा महसूस होने लगा, जैसा विश्व कल्याण होने का बहुत अच्छा इंडिकेशंस मिल रहे थे.
यस.
बहुत खुशी मिली यहाँ पर आ, अपनी कंपनी सबके साथ ऐसे ही.
हम्म. <laughs> यो.
और भंडारा में जो Prasad मिला, शरीर को जल, हाँ, मेडिसिन एकदम दवाई जैसा लगा.
<laughs> हम्म.
तो कोई और ज़रूरत नहीं है, सब यहीं पर है. अच्छा है, आगे जाकर.
Yes, so we are very lucky की आम्ही shravan mas मध्ये व्हिजिट केला घृष्णेश्वर मंदिरला.
यस,
सो हर हर महादेव.
हर हर महादेव, घृष्णेश्वर महादेव की जय.
<laughs> येस.
तुम्ही आमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकतात आफ्टर मग घृष्णेश्वरजींचं दर्शन झाल्यानंतर. तर हे पण आहे गुरुकृपा भक्तनिवास. तर तुम्ही जाऊ शकता, बुकिंग करू शकता, राहू शकता, एक्सप्लोर करू शकतात. आता आम्ही जात आहोत ellora caves, वेरूळची लेणी. एक खूप छान गोष्ट आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, हे सर्व जवळजवळ आहे, तर आपल्याला कुठेही दूर जाण्याची गरज नसते. तर येस, फायनली आम्ही ellora केव्जमध्ये पोचलेलो आहोत. गेटनंतर तुम्हाला एंट्रन्सला तिकडे तिकीट काउंटर असेल. तिकीट काउंटर घेतल्यानंतर तुम्हाला कॉईन दिले जातात आणि ते कॉईन तुम्हाला टिल the last पूर्ण बघल्याशिवाय तुम्हाला ते खूप सांभाळून ठेवावं लागतात. Forty to forty five around ticket आहे, you can take easily. आणि हा कॉईन आता जेव्हा तुम्ही आता पुढे जाणार तर तेव्हा तुम्हाला तो द्यावा लागतो. आणि पूर्ण क्ले केव्ज बघितल्यानंतर आपण जेव्हा एक्झिट करतो तिथून, तर तेव्हा तुम्हाला कॉईन दिला जातो त्यांच्याकडे परत. अदरवाईज जर हरवला तर तुम्हाला शंभर रुपये दंड आहे. वेरुळलेणी म्हणजेच ellora caves Maharashtra तील एक महत्त्वाचं आणि ऐतिहासिक सांस्कृतिक स्थळ आहे.
Total thirty four caves होता है सर. जैसे आपको नंबर वाइज देखेंगे, वन टू ट्वेल्व बुद्धिस्ट वाला गुफा देखने को मिलता है, थर्टीन से ट्वेंटी नाइन हिंदू वाला गुफा देखने को मिलता है, थर्टी से थर्टी फोर जैन वाला देखने को मिलता है. ये सभी प्लेस देखेंगे.
तुम्ही गाईड करू शकता, त्यांच्याकडे इलेक्ट्रिकल व्हेकल असते, तर त्या थ्रू तुम्हाला ते जे मेन जे लेणी आहे, जी की कैलास लेणी म्हणून ओळखली जाते, तिकडे तुम्हाला ते नेतील आणि छान गाईड करतील. बट आम्ही आम्ही प्रायव्हेट नाही गेलो होतो, त्यामुळे आम्ही सार्वजनिक जी व्हेकल असते तिथून तर तीस तीस रुपये काही चार्जेस घेतात, ते तुम्ही ते बुक करू शकता आणि तुम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकता. फक्त इथं गाईड नसेल एवढाच फरक आहे बस. आणि गाईड जर केला तर ते पूर्ण तुम्ही चार्जेस, पूर्ण जी गाडी असते ती ठरवून घ्यायची and then you can go. तर आम्ही मस्त तीस रुपयेमध्ये हे तिकीट घेतलं आणि आम्ही सगळे मस्त जात आहोत केव्ज नंबर थर्टीकडे. तर आम्ही तिकडे मस्त छान एक्सप्लोअर करणार आहोत. चला माझ्यासोबत मस्त. ॲक्च्युली हा व्हेकलमध्ये बसला आणि जेव्हा तुम्ही मस्त टूर करतात ना, मस्त निसर्गामध्ये, तो आनंद वेगळाच असतो. म्हणजे मी भरपूरदा असं फील केलेलं आहे आणि मला खूप भारी वाटतं ह्या व्हेकलमध्ये बसून मस्त, ते मी मागच्या साईडला असं खूप छान वाटतं. याच्या सर्व लेण्यांमध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मांच्या कलाकृतींचा समावेश आहे. आणि वेरुळलेणी ही छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळ आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की या लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. आहे ना किती खूप छान ग्रेट गोष्ट आपल्यासाठी. अँड गाईज, इथं टोटल लेणीज आहेत thirty four thirty four caves तुम्हाला इथं बघायला मिळतील. आता आपण आता जिथं जात आहोत या आहेत जैन लेणी. तर जैन लेणी ह्या गुफा क्रमांक तीस ते चौतीसमध्ये आहेत. हे सर्व जैन लेणी मध्ये येतात. हे When I am exploring this things ना, इतकं सुंदर, इतकं छान वाटलं की इतकं अमेझिंग स्ट्रक्चर आहे आणि किती सुंदररित्याने ते केलं गेलेलं आहे. पूर्ण कोरीव काम आणि प्रत्येक गोष्टी आणि त्याचा प्रत्येक मिनिंग खूप डेप्थमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे का, एलोरा लेणी म्हणजे आपली वेरूळची लेणी ही कैलास लेणी म्हणून पण ओळखली जाते हा. आणि औरंगाबादपासून हे फक्त थर्टी किलोमीटरवरती आहे, तर easily you can go there.
भवेतरी.
एके धरून, एके धरून.
हाँ,
Some Digambara Jain monks. Also
प्रत्येक केवचं, प्रत्येक क्रमांकाची जी लेणी आहे त्याचं स्पेसिफिक मिनिंग आहे, स्पेसिफिक रिझन आहे. तर तुम्ही ते गुगल करून सर्च करा अँड जाणून घ्या आपला पूर्ण इतिहास. खूप अमेझिंग फील ग्रेट होईल तुम्हाला. मी शब्दात नाही सांगू शकत ॲक्च्युली. तर जा तुम्ही, कारण की आपल्या Maharashtra तच आहे. तर असंख्य लाखो पर्यटक इथं व्हिजिट देत असतात. तर आपण का नाही जायचं ना? तर नक्की जा, नक्की एक्सप्लोअर करा आणि त्याचा डेप्थ जाणून घ्या. आता ही जी जैन धर्मियांची जी क्रमांक तीस ते चौतीस अशी एकूण ही इथं पाच गुहा मंदिरे इथे आहेत. ओके. आणि यामध्ये इंद्रसभा, छोटा कैलास आणि जगन्नाथ सभा आपल्याला बघायला मिळते. तत्कालीन जी बौद्ध लेणी होती ना, बौद्ध हिंदू लेणी, तर या शिल्पकलेचा या जैन लेण्यांवरती खूप प्रभाव आपल्याला दिसून येतो. ही लेणी जी आहे ती एक मजली आहे आणि ती एकमेकांना आतून जोडल्या गेलेल्या आहेत. म्हणजे you feel like की भुलभुलैया आहे भाई, means you will feel like that. कसं वाटलं तुम्हाला घृष्णेश्वरचा मंदिर बघून आणि ह्या ellora caves जे आपण थर्टी टू थर्टी फोर लेणीज बघत आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढच्या केव्ज दाखवते. So till then bye, take care, thank you so much. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय छान वाटलं याच्यातून please let me know in the comment section. Thank you, thank you, thank you so much and lots love.